स्मार्ट ॲकॅडमी अकोले तालुक्याचा अभिमान.जेईई मेन परीक्षेत विद्यार्थ्यांची घवघवीत यशस्वी कामगिरी. अकोले. नमस्कार, आपण पाहतात Yuva Dhyeya YouTube channel. Akole येथील स्मार्ट अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी यंदाच्या 2025च्या जेईई मेन परीक्षेत अभूतपूर्व यश संपादन केले असून तालुक्याचा आणि जिल्ह्याचा नावलौकिक उंचावला आहे. या विद्यार्थ्यांच्या यशामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. या परीक्षेत प्रणव किसान मेमाने या विद्यार्थ्याने 92.29 पर्सेंटाईल मार्क्स मिळवून तालुक्यात पहिला येण्याचा मान मिळवला आहे. त्याच्यासह आशिष भाऊसाहेब पावबाके या विद्यार्थ्यांनी 90.38 पर्सेंटाईल मार्क्स मिळवून तालुक्यात दुसरा, तर साई सोपान देशमुख या विद्यार्थ्यांनी 88.54 पर्सेंटाईल मार्क्स मिळवून तालुक्यात तिसरा येण्याचा मान मिळवला. त्याचबरोबर सिद्धेश संजय खतोडे, आदित्य सोमनाथ सहाणे आणि सोहम प्रदीप देशमुख या विद्यार्थ्यांनी परीक्षेत विशेष कामगिरी करून भारतातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या आयआयटी या संस्थेमध्ये प्रवेश घेण्यासाठी घेतल्या जाणाऱ्या जेईई ॲडव्हान्स या परीक्षेसाठी पात्र होऊन स्मार्ट अकॅडमीच्या गुणवत्तेची छाप राष्ट्रीय पातळीवर उमटवली आहे. स्मार्ट अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक संग्राम मालुंजकर आणि शिक्षकवृंद प्राध्यापक सागर जाधव, अक्षय पावसे, मच्छिंद्र काळे, प्राध्यापक अरुण देवरे, गणेश मेंगाळ, प्राध्यापक स्वाती शेटे, ज्योती देशमुख, शुभांगी देशमुख यांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे कौतुक करत सांगितले की शिस्तबद्ध अभ्यास, सतत मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांची चिकाटी यामुळे हे यश शक्य झाले. प्रणव किसान मेमाणे आणि आशिष भाऊसाहेब पावबाके यांनी आपल्या यशामागे शिक्षकांचे मार्गदर्शन, पालकांचे प्रोत्साहन आणि सततचा सराव यांचा वाटा असल्याचं सांगितलं. ते म्हणाले, त्यांनी नेहमीच लक्ष ठेवून अभ्यास केला. नियमित टेस्ट आणि डाऊट सेशनमुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. स्मार्ट ॲकॅडमी अकोले तालुक्यात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग व मेडिकल प्रवेश परीक्षांसाठी एक आदर्श प्रशिक्षण संस्था बनली आहे. या यशामुळे आगामी काळात अजूनही अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल आणि चालू असलेल्या एमएचटी सीईटी या परीक्षेतही चांगले गुण मिळवून विद्यार्थी तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रात प्रथम येण्याचा मान मिळवतील, असा विश्वास स्मार्ट अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक संग्राम मालुंजकर यांनी व्यक्त केला. स्मार्ट ॲकॅडमी, वसंत मार्केट, अकोले. मोबाईल 9011092329.